मार्डी येथील शिवसेनेच्या बेमुदत उपोषणाचा आज दुसरा दिवस.
आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पाच पदाधिकारी इथं शेतकऱ्याच्या विविध मागण्यांसाठी आ- बेमुदत उपोषणाला बसलो आहोत. महत्त्वाचं म्हणजे या सरकारने आपल्याला शब्द दिला होता की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. विद्यमान मुख्यमंत्र्यांनी तीनदा म्हटलं होतं, कोरा कोरा कोरा. फक्त एकदा जरी गेला तरी शेतकरी समाधान होईल. आणि मोठ्या प्रमाणात मारेगाव तालुक्यात अतिवृष्टी झाली, वर्धा नदी इथून मोठा प्रभाव होता, शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तरीसुद्धा झोपेच्या अवस्थेत असल्या सरकारने अजूनही एकतरी मदत जाहीर केली नाही. तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात दारू, मटका, जुगार याचा अवैध व्यवसाय फोफावला आहे, ते सुद्धा ताबडतोब प्रशासनाने लक्ष देऊन बंद करावे. विशेष म्हणजे मारेगाव तालुका आदिवासी बहुल असताना सुद्धा वीस वीस पंचवीस पंचवीस गावं अंधारात राहतात. एकशे बत्तीस केव्ही सबस्टेशन मंजूर असून सुद्धा काम सुरू केले नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिलं होतं की रस्ते खड्डेमुक्त करा, जे रस्ते मंजूर आहे त्या रस्त्यांचे त्वरित कामं सुरू करा, तरी सुद्धा बांधकाम विभागाची सुद्धा झोपेचं सोंग घेतलेलं आहे. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन ताबडतोब उपोषणाची दखल घ्यावी, अन्यथा हे उपोषण उग्ररूप कोण्या परिस्थितीत घेईल हे सांगता येणार नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका शाखा मारेगावच्या वतीनं तालुक्यातील प्रलंबित समस्या मार्गी लावण्यासाठी सोमवारी बावीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजतापासून मार्डी येथील बाजार चौकात बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले. उपोषणाचा आज दुसरा दिवस असून उपोषणस्थळी मारेगावचे पोलीस निरीक्षक श्याम वानखेडे यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. जिल्हाप्रमुख संजय निखाडे, उपजिल्हाप्रमुख दीपक कोकास, मारेगावचे नगराध्यक्ष डॉक्टर मनीष मस्करी, जिल्हा संघटक मधुकर वराटकर, वणी उपशहर प्रमुख आनंद घोडेकर, जिल्हा संघटक मधुकर वराडकर, वणी उपशहर प्रमुख आनंद घोटेकर, जिल्हा समन्वयक सुधीर थेरे, उपतालुका प्रमुख देवा बोबडे, शिवसेना नेते प्रशांत पाचभाई, आमदार संजय देरकर यांचे स्वीय सहाय्यक अजय कौराशे यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले. उपोषणकर्ते आपल्या मागण्यांवर पहिल्या दिवशी ठाम असल्यामुळे उपोषण सुरूच असून आज दुसरा दिवस आहे. समस्या मार्गी न लागल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिलाय. विद्युतच्या लपंडावामुळे विद्युत ग्राहकांची होत असलेली हेळसांड थांबवण्यासाठी एकशे बत्तीस केव्ही सबस्टेशनचे काम त्वरित सुरू करणे, शेतकऱ्यांचे कर्ज त्वरित माफ करणे, तालुक्यात अवैध धंदे फोफावल्यामुळे सर्वसामान्य माणूस मेट्याकुटीस आलाय, त्यामुळे हे सर्व अवैध धंदे बंद करणे, ग्रामीण रस्त्याची वाताहात झाली असून रस्ते खड्डेमय झाले आहे, झुडपे वाढली आहे, रस्त्याची देखभाल व दुरुस्ती तात्काळ करणे, अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले असून लागवडीचा खर्च निघण्याची शक्यता नसल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करणे, सोयाबीन उत्पादकांना सरसकट पन्नास हजार रुपये हेक्टरी नुकसान भरपाई मिळावी, तीन जुलैला सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेल्या पत्राचे अहवाल मिळणे इत्यादी समस्यांचा पाढा उपोषणकर्त्यांनी यावेळी वाचलेला आहे. बेमुदत उपोषणास तालुका प्रमुख पुरुषोत्तम बुटे, सचिव दिवाकर सातपुते, संपर्क प्रमुख सचिन पचारे, उपतालुका प्रमुख विजय अवताडे, माजी उपाध्यक्ष खरेदी विक्री मारेगाव शरद ताजणे हे पदाधिकारी उपोषणास बसलेले आहे. Major Tambe, Jansangram news, Wani.